नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, विधानसभेचे वारे वाहू लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत ते आपापल्या पक्षाकडं तशा पद्धतीचे अर्ज करत आहेत, आपल्या इच्छा व्यक्त करत आहेत. आणि काल आपण पाहतोय बावीस सप्टेंबर रोजी एक पत्र जे आहे निवडणूक आयोगाचं, ते प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आपण पाहतोय मीडियाच्या माध्यमातून ते अवेलेबल झालेले आहे. आणि त्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीसला निवडणूक आयोग कुठेतरी पत्रकार परिषद घेऊन निवडणुका जाहीर करील किंवा आचारसंहिता जाहीर करेल अशा पद्धतीची चर्चा आज आपण पाहतोय की होत असताना मोठ्या प्रमाणात दिसून येते. परंतु यामध्ये काही जे जाणकार आहेत किंवा जनता आहे त्यांना असं वाटतं की निवडणूक आयोग या निवडणुका ज्या आहे या कुठेतरी पुढं ढकलण्याचा प्रयत्न करेल. आता हे दोन शक्यता ज्या आहेत, एक म्हणजे निवडणूक निवडणुका जाहीर करेल आणि दुसरी म्हणजे त्या पुढे ढकलण्याचा प्रयत्न करेल, अशी जी मतं याच्या चर्चा आपण पाहतोय समाजामध्ये होत आहेत, याला कारण काय आहे यावरचा आजचा हा व्हिडिओ मी आम्हाला असं वाटतं की सगळ्यांनी काळजीपूर्वक आपण हा ऐकावा आणि त्यावर आपल्या प्रतिक्रियाही द्याव्यात. महत्त्वाचं हे आहे की आपण पाहतोय की आजचं हे सरकार जे आहे, जिथं आपण पाहतोय की तीन पक्ष एकत्र येऊन ज्या पद्धतीने चालत आहे आणि एकंदरीत पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जी काही उलाढाल झालेली आहे, जनता कुठेतरी यामध्ये आपण पाहतोय की राजकीय नेत्यावर किंवा पक्षावर निराश झालेली किंवा विश्वास जो आहे आता कुठेही राहिलेला नाही आहे अशी परिस्थिती आहे. आणि सत्ताधाऱ्यांना तर या बाबतीमध्ये आपण पाहतोय की याचा फटका किंवा या गोष्टीचा जो परिणाम जो आहे तो जास्त भोगावा लागणार आहे, हे सत्ताधाऱ्यांनाही माहिती आहे. आणि अशा परिस्थितीत आपण पाहतोय की लोकसभेच्या निवडणुका जेव्हा होतात त्यावेळेला त्याचा फटका महाराष्ट्रामध्ये विशेषतः करून आपण पाहतोय की खूप मोठा प्रमाणामध्ये केंद्राच्या शासनालासुद्धा सहन करावा लागला होता. आणि त्याच शासनाचं, त्याच पक्षाचं शासन आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये असल्यामुळं त्याचा फटका आता विधानसभेलाही पडणार आहे याची जाणीव असल्यामुळं लोकसभा जेव्हा निवडणुका होतात, निकाल लागतात, तेव्हा तिथपासून आपण पाहतोय की त्या निकालांचे परिणाम आपण पाहतो की महाराष्ट्रातल्या म्हणजे राजकारणावर होतात किंवा महाराष्ट्रातल्या एकंदरीत वातावरणावर होतात. आणि सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनांच्या घोषणा या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाहीर होताना दिसत आहेत. काही योजना ह्या लागू झालेल्या आहेत, काही फक्त कागदोपत्री त्याची चर्चा होते आहे, त्या कुठेही लागू नाही आहेत. परंतु प्रत्येक गोष्ट जी समस्या आहे त्या गोष्टीवर आश्वासन आणि डायरेक्टली त्याच्यावर म्हणजे त्या योजना जाहीर करणं या पद्धतीनं जो तडाखा या सरकारनं लावलेला होता, त्यांना असं हे सगळं केल्यानंतर कुठेतरी चित्र बदलेल असं वाटलेलं होतं. त्यातलीच एक योजना म्हणजे आपण पाहतोय की लाडकी बहीण योजना जी त्यांनी ॲक्टिव्हही केलेली आहे आणि त्याचे दोन हप्ते जे आहेत आपण पाहतो राखी पौर्णिमेला दिलेले पण आहेत. महिलांच्या लाडक्या बहिणींच्या आपण पाहतोय की अकाउंटवर ते पैसे त्यांनी सेंड पण केलेले आहेत. आणि आपण पाहतोय की हे सगळं चित्र जे आहे एकीकडे आपण पाहतोय अंतर्वासिता किंवा त्याला आपण इंटर्नशिप म्हणतो, याच्या माध्यमातून अनेक नवतरुण जे आहेत, जे बेरोजगारीचा प्रश्न जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये, त्यांना कुठेतरी खुश करणं किंवा त्यांना कुठेतरी संभ्रमित करण्याचा प्रयत्नसुद्धा झालेला आहे. मी संभ्रमित यासाठी म्हणतोय की आंतरवासिता किंवा सहा महिन्याचा जो काही त्यांनी कालावधी या तरुणांसाठी दहा हजार रुपये पेमेंट देऊन ज्या पद्धतीने भरती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचे जे बाग बगल बच्चे जे आहेत सत्ताधाऱ्यांचे काही कार्यकर्ते जे आहेत ज्या पद्धतीनं मॅसेज पा पास करत आहेत की हेच लोक आता पुढं कंटिन्यू केले जातील, यांना नोकऱ्या दिल्या जातील, ह्या हे सगळं वातावरण बनवण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीनं होतो आहे यातून शुद्धपणे फसवणूक होती याचीसुद्धा भावना लोकांमध्ये जनतेमध्ये निर्माण होते आहे. आणि हे सरकार ह्या सगळ्या योजना ज्या आहेत जरी हे सत्तेवर आले तरी हे पुढे चालू ठेवणार नाहीत याची शाश्वती, कारण आपण पाहतो मध्य प्रदेशामध्ये सुद्धा तसे बदल झालेले दिसून येतात किंवा अशा पद्धतीच्या कुठेतरी याला ज्या पद्धतीने केंद्राच्या पद्धतीनं सुद्धा केंद्रावर सुद्धा एक जुमला अशा पद्धतीचे याचं वर्णन केलं जातं, रबडी असं वर्णन केलं जातं, रेवडी असं वर्णन केलं जातं. हे सगळं जे आहे आता जनता चांगल्या पद्धतीनं या मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा दळणवळण जे साधनं किंवा माहिती तंत्रज्ञान ज्या पद्धतीनं विकसित होत आहे सगळ्यांना या सगळ्या गोष्टी कळत आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या मतदारांमध्ये जनतेमध्ये कुठेही परिवर्तन होत असताना दिसत नाही. ज्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांना त्यांच्या दृष्टिकोनातून अपेक्षित असतं परिवर्तन अपेक्षित होतं, मग अशा परिस्थितीत निवडणुका जर झाल्या तर याचा फटका सत्ताधाऱ्यांना बसणार आहे याची शाश्वती आता तळागाळातल्या लोकांना आहे, तशी ती शासकीय म्हणजे शासनकर्त्याला आहे, सगळ्यांना आहे. आणि मग अशा परिस्थितीत हे निवडणुका कधीही घेणार नाहीत, कारण आपण पाहतोय की तीन वर्ष झालं जिल्हा परिषदांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत, त्याला कारणेसुद्धा अशाच पद्धतीची आहेत. आपण पाहतोय की नगर परिषदा महानगरपालिकांच्या निवडणुकासुद्धा आजपर्यंत झालेल्या नाहीत, दोन तीन वर्ष होऊन गेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की निवडणुका होतील का, काय ह्या पुढे ढकलल्या जातील याची शंका जी आहे ती लोकांमध्ये बसलेली आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की या निवडणुका ज्या आहेत या पुढे कुठेतरी ढकलल्या जातील अशी भावना सर्वसामान्य जनतेमध्ये जाणकारांमध्ये निर्माण झालेली आहे आणि हे वास्तव पण आहे.
आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या ज्या शंका आहेत, या जे हे जे तर्कवितर्क आहेत हे सुद्धा तितकेच खरे वाटतात. कारण का आपण पाहतोय की आजच्या परिस्थितीला जेव्हा ह्या सगळ्या योजना जाहीर होतात, अगदी लाडकी बहिणी योजना जी आहे दोन हप्त्यानंतर तिसरा हप्ता देण्यासाठी सुद्धा सरकारकडं पैसा नाही आहे, तारखा पुढे ढकलल्या जात आहेत. शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, दरडोई जे कर्ज आहे ते वाढलेलं आहे आणि ह्या योजना कशा लागू करायच्या या संदर्भामध्ये आणि लागू केल्या तर काय होईल, त्याचे परिणाम काय असतील याचा विचारसुद्धा जनता आता करू लागलेली आहे. म्हणजेच बरेही हे लोक अशा घोषणा करतील, परंतु यातून जे आहे या महाराष्ट्राचं आणि पर्यायाने जनतेचं नुक नुकसान आहे याची जाणीव जनतेला होत आहे. आणि दुसरी गोष्ट आपण पाहतोय की ज्या गोष्टींची अपेक्षा जनतेला आहे त्या गोष्टीकडे मात्र या सरकारचं दुर्लक्ष आहे अशी भावना आपण पाहतोय की समाजामध्ये निर्माण झालेले धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय की उपोषणं होत आहेत, आंदोलनं होत आहेत, मोर्चे निघत आहेत, संप पुकारले जात आहेत, बंद पुकारले जात आहेत. हे सगळं असतानासुद्धा शासन याकडं कुठेही लक्ष देत नाही आहे, या संदर्भातला तो तोडगा काढत असताना दिसत नाही आहे. आणि आपण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहतोय की जे शासना आपल्या म्हणजे जनतेच्या ज्या समस्या, मूळ समस्या ज्या आहेत, अगदी आपण पाहतोय की शेतीच्या समस्या आहेत, आणखीही उत्पादनाला भाववाढ झालेली नाही आहे. एकीकडे आपण पाहतोय की या योजनांचा परिणाम महागाईवर होत असताना दिसतोय. काल परवापासून आपण पाहतोय की तेलाचे भाव अगदी अठरा टक्क्यानं वाढलेत, म्हणजे एकशे पाच रुपयाला मिळणारी तेलाची बॅग एक लिटरची आता आपण पाहतोय की एकशे पंचवीस तीस रुपयाला ती मिळते. म्हणजे हे सगळी प्रचंड वाढ जी आहे अगदी काही क्षणामध्ये याचे इफेक्ट जे आहेत हे कुठेतरी आता शासनाला याचे परिणाम भोगावे लागत आहेत. आणि म्हणून ह्या योजना ज्या आहेत, हे वातावरण जे आहे कुठेतरी बदलण्यासाठी शासन प्रयत्न करेल आणि त्यासाठी त्याला वेळ हवा आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की निवडणूक आयोगावर तशा पद्धतीचा दबाव किंवा प्रभाव पाडून निवडणूक आयोगाला या निवडणुका ज्या आहेत कशा पुढे ढकलता येतील हा प्रयत्न नक्कीच होईल. ही जी बाब आहे ही कुठेतरी जनतेमध्ये, ही कुठेतरी जाणकारामध्ये वाटते. म्हणून आजचं आपलं हे विधान आहे की या निवडणुका ज्या आहेत त्या कुठेतरी पुढे ढकलण्याचा प्रयत्न निवडणूक आयोग करेल. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमच्याही प्रतिक्रिया कळवायला विसरू नका आणि या चॅनलला पाहायला विसरू नका. अशाच पद्धतीचे अनेक व्हिडिओ आपण वेळोवेळी सा म्हणजे मांडत असतो, त्यावर आपल्या नक्कीच प्रतिक्रिया महत्त्वाच्या असतात. धन्यवाद.